हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. इथे मी घेतले उपवासाची भेंडीची भाजी बनवायला. तर भेंडी आहे ना बारीक कट करून घेतली आहे. भेंडीचं कटर आहे भेंडी कट करण्याचं, त्या कटरने भेंडी कट करून आणि शेंगदाणा तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेते. हिरव्या मिरची पण कमी तिखट आहे, तर ती कट करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. उपवासाला जिरा आमच्या इकडे तरी नाही चालत, काही भागांमध्ये जिरा पण उपवासाला खातात, पण आमच्या भागामध्ये जिरा नाही खाती, तर त्यामुळे मी काही जिरा वगैरे टाकलेला नाही आहे. तर व्यवस्थितपैकी तळून घ्यायची आहे हिरवी मिरची तेलामध्ये आणि चिरलेली भेंडी वरतून टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायची आहे आणि भेंडीची भाजी कमी गॅसवर मस्तपैकी आता शिजून देते. ह्या वर्षी नवरात्रीचे एवढे उपवास गेले, मी एकाही दिवशी साबुदाणा खिचडी खाल्ली नाही किंवा साबुदाणा वडे पण बनवले नाही. असं पण मला आहे ना साबुदाणा खिचडी आवडतच नाही, त्यामुळे मी काही खाल्लीच नाही. तरी तर छानपैकी भेंडीची भाजी तयार झाली आहे आणि आता नाही ते मी भाकरी करून घेणार आहे. शिंगाडा पीठ आणलं आहे, म्हणजे पॉकेटच विकत आणले आणि कधी भगरीचं पण पीठ आणते, कधी शिंगाडा आणते, कधी राजगिरा पीठ आणते. तर माझ्याकडे घरघंटी आहे, पण ती कसं आपण गव्हाचे वगैरे दळणं दळतो तर त्यामध्ये कितीही साफ करा, थोडंफार का होईना पीठ वगैरे राहतच. त्याच्यामुळे ना मग मी काय केलं, ह्यावर्षी मस्त विकत्रीचेच पीठ आणून आणि भाकरी बनवल्यात. तर इथं तव्यावरती गरम पाणी करायला ठेवलं होतं. शिंगाडा पीठ जरा जाडसर आहे, तर मग थंड पाण्याने भाकरी येणार नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं गरम पाणी टाकलं आहे. तर छान अशा भाकरी पण आल्या आहे. तर इथे मी मस्तपैकी भाकरी करून घेते आणि आज यांनी पण उपवासाचंच जेवण केलं आहे, म्हणजे दुसरं काही मी बनवलंच नाही त्यांच्यासाठी, पण ते म्हणे आज मी पण तेच खाणार आहे. तर आधीलाच फक्त बनवलं. तर बघा मस्त अशा पातळ पातळ छानपैकी थापटून भाकरी बनवल्यात. कोणत्याही पिठाची भाकरी करा, फक्त गव्हाचं पीठ सोडून प्रत्येक भाकरीला गरम पाणी करा तव्यावरती, एकदम छान मऊ लुसलुशीत आणि छानपैकी भाकरी येते. ज्यावेळेस आपण भाकरी बनवतो ना तर ती भाकर मोडत पण नाही, एवढी छान भाकर येते. फक्त त्याला गरम पाणी वापरायचं. तर इथे बघा मस्तपैकी मी उपवासाची भाकरी केली, भेंडीची भाजी केली. तुम्हाला किचनवरती थोडंफार पीठ वगैरे सांडलेलं दिसतंय, तर आज काही दुसरा बाकीचा स्वयंपाकच बनवला नाही, फक्त उपवासाचा स्वयंपाक बनवेले. त्याच्यामुळे जे काही तिथं दिसतंय ते सर्व उपवासाचं आहे. तर इथं बघा मस्तपैकी झटपट होणारी उपवासातील नवरात्रीची थाळी तयार झालेली आहे. दही घेतलं आहे सोबत.
हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 6 वाजले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्ताच मी ऑफिसमधून आले, फक्त फ्रेश झाले, त्याच्यानंतर किचनमध्ये आले. तर इथे ठेवला आहे चहा कारागिरांना आणि मला पण ठेवला. तर आता त्यांना ना वरती चहा पाठवून देते आणि मी चहा घेते. किचनवर बघा किती भांडे घासलेले आहेत, ते सर्व काही भांडे लावून द्यायचे. बाकीचे सर्वच कामं आवरले, कपडे धुतलेले, तर त्यांच्या घड्या घालायच्या आहे. आणि आज एकदम मस्त असं ऊन आमच्या इकडे पडलंय. कमीत कमी 10-12 दिवस आमच्याकडे सतत पाऊस, जसे घट बसले त्या दिवसापासून पाऊस सुरू झालाय, घटस्थापनेच्या दिवशीपासून. तर आज मात्र एकदम छान असं ऊन पडलंय दिवसभर, म्हणजे ऊन छान होतं, आज काही पाऊस वगैरे नव्हता. आणि आज आहे होम, मंदिरात आरतीला पण जायला लागेल आणि देवी आईची ओटी पण भरायची आहे. त्याच्यानंतर मला घरातल्या देवी आईची ओटी भरायची आहे. तर मी सर्व काही पूजेचं जे ओटीचं साहित्य आहे ना ते सर्वच घेऊन आले. साडी पण आणली, नारळ वगैरे सर्वच घेऊन आले. तर चला आता मी चहा घेते आणि त्याच्यानंतर मी देवी आईची ओटी भरायला कशी साडी आणली ना ते पण तुम्हाला दाखवते. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर तुम्ही सर्वजण या चहा घ्यायला. छोटू, चहा वरती द्यायचा आहे, पण चहाची किटली वरती असल्यामुळे ती खाली आणून राहिले, त्याच्यामुळे मग त्यांचं तोपर्यंत चहा म्हणलं उकळून देऊ. आणि मी मला ओतून घेतला, तर मी मला चहा घेऊन टाकते आणि हां देते. हे बघा मस्त इथं चहा उकळलाय, आता हा चहा वरती देते. चहाची किटली. मस्त अशी पूजा पण झालेली आहे आणि आज आहे दुर्गा अष्टमी. देवी आईची ओटी पण भरायची आहे. तर छान असं आज देवी आईला मी गजरा वेणी आणली आहे, फुलं आणले. आता गार्डनचे फाडच छाटले, त्याच्यामुळे झाडाला काही फुलंच राहिलेले नाही आहे, ते सर्वात वरती गेलेत, तर हात पण पुरत नाही. मग आज मी मस्तपैकी विकत फुलं आणले झेंडूचे आणि हे बाकीचे सफेद वगैरे. तर छान बघा देवी आईचं रूप कसं छान दिसतंय. घट पण एकदम मस्त असा घट उतरला आहे. आज पिंक कलर असल्यामुळं पिंक कलरची रांगोळी पण काढली आहे. तर मी आज संध्याकाळी देवी आईची आरती झाल्यानंतर ओटी भरणार आहे.
तर चला मी दाखवते देवी आईचं काय काय साहित्य आणलं आहे. देवी आईच्या ओटीसाठी इथं मी रुमाल, तांदूळ घेतलं आहे, मेहंदीचा कोन आहे, फूल आहे, त्याच्यानंतर वेणी पण आणलेली आहे, टिकल्यांची डब्बी आहे, नारळ आहे, पावडरचा डब्बा आहे, त्याच्यानंतर हिरव्या कलरच्या 6 बांगड्या आणल्यात आणि ही साडी घेतली आहे. ही साडी आणली देवी आईची ओटी भरायला. तर ह्या साडीने मी आज देवी आईची ओटी भरणार आहे. 1 लिटर तेल आज अष्टमीला माझं संपलं, तर मी पुन्हा हे तीळ तेल घेऊन आले. आणि हे बघा, हे कुठे तेलाची बाटली, पूर्ण तेलाची बाटली रिकामी झाली. याच्यात एका पोटात ते हे बघा, एवढंच तेल राहिलं 1 लिटर तेलामधलं. तर मग मी आज परत एक दुसरी तिळाचंच तेल हे आहे. आणि हे बघा, आता स्वच्छ ताट घासून घेतले. आता इथे त्याच्यामध्ये साडी ठेवते. सर्व काही म्हणजे देवी आईची ओटी मला आता नाही भरायची आहे, संध्याकाळी भरणार, तयारी करून ठेवते. हळदी कुंकू अक्षदा सर्वच घ्यायला लागेल. वेणी आणलेली आहे, गजरा आणला आहे. तर अशी मी सर्व काही तयारी करून आणि मस्तपैकी देवी आईची ओटी भरून घेणार आहे. पण हे इथं फक्त ठेवते. हा लायटर खूप कामाचा लायटर आहे, नाहीतर आतापर्यंत एवढ्या पावसाळ्यामध्ये किती माचीस झाल्या असताना तर मी सांगूच शकत नाही, पण एकदम कामाचा आहे लायटर. 120 रुपयाचा, पण खूप उपयोगाची वस्तू आहे. तर नक्कीच हा लायटर मी तरी सांगते का घ्या. छान असा चार्जिंग करायचा असतो, आपल्या फोनच्या चार्जरवरती चार्जिंग करायचा आणि त्याच्यानंतर वापरायचा, पण खरंच छान वस्तू आहे. तर चला मी आता ना बाकीचं सर्व काही आवरून घेते. पुन्हा आज अष्टमीचा होम असल्यामुळे मंदिरात देवी आईची पण ओटी भरायला जायला लागेल. बघा बाहेरचं कसं झालंय, सर्व काही घराच्या आजूबाजूला अशी खराबी झाले. होईल आता 2-3 दिवसात सर्व काही टाईल्स वगैरे स्वच्छ ॲसिडनं धुतली जाईल. तर आता लाईटी लावून देते. इकडच्या वालचं पण प्लास्टर झालं आहे. आता उद्या इकडे टाईल्स बसवल्या जाईल फ्लोरिंगचे. हे बघा इथं माल आणून ठेवला आहे, मटेरियल सर्व काही टाकलं आहे, फक्त आता उद्या टाईल्स बसवायचं बाकी आहे. घराच्या बाहेर पाय दिला का डायरेक्ट पाय खराब होऊन जातात, म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पाय गरज असेल तरच बाहेर निघायचं, नाही तर निघायचंच नाही. तर आता मी भांडे लावून घेते, म्हणजे किचन एकदम मोकळा होईल. ते भांड्याने ना किचन भरेल भरेल दिसतो.
भक्त संकटी पडता घेऊन देशीवर बाई माऊलीचा हो. उदो काळे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीच्या दिवसी अष्टभुजा नारायणी हो सह्याद्री पर्वत.
मस्त देवीच्या मंदिरात जाऊन देवीची पण ओटी भरून आले, पण तिथं काही व्हिडिओ काढायला जमलंच नाही. मुळात फोन पण नेला नव्हता आणि आज अष्टमीचा होम होता, खूप गर्दी होती आणि होमामध्ये नारळ, त्याच्यानंतर तूप, तेल वगैरे टाकतात ना, तर ते पण धूर खूप होता. तर मग तिथला काही मी व्हिडिओ काढला नाही, पण घरी आल्यानंतर देवी आईची आम्ही आरती घेतली, देवीची ओटी भरली. तर मस्त माझी घरातली पण पूजा वगैरे सर्व झालंय. आता किचनमध्ये आले, आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आता काही नाही, ते मी आरतीला जायच्या आधीच डांगर चिरून ठेवलं होतं. तर आता मस्त डांगराची भाजी बनवणार आहे आणि भाकरी करणार आहे शिंगाडा पिठाच्या किंवा राजगिरा पिठाच्या कोणत्या तरी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत. घरातले सर्व काम आवरले, माझं फराळाचं झालं, घरातले भांडे वगैरे सगळेच काम आवरले आणि आता रात्रीचे वाजले 11, 11:15 वाजले. तर आम्ही आलो आहे गरबा बघायला. आमच्या इकडे खूप उशिरा सुरू होतो, 11 साडेअकराच्या पुढेच गरबा सुरू होतो. तर हे बघा इथं छान असं मोठं पटांगण आहे. हे आहे आमच्या मोखाड्यातलं बस स्टँड, तर तिथे गरबा चालू आहे. जरा वेळ गरबा बघितला, त्याच्यानंतर देवीच्या मंदिराकडे आलो जगदंबा मातेच्या, आणि आता इथला गरबा बघतो, त्याच्यानंतर घरी जाऊ. तर बघा हा आहे ना रस्त्यावर असतो, मेन रस्ता आहे ना, त्या रस्त्यावरच गरबा असतो. तर त्याच्यामुळे ना एवढे मोठं असं पटांगण नाही आहे. तर इकडे आहे देवीचं मंदिर. यांना गरबा खेळायला आवडतंय, तर हे पण गेले गरबा खेळायला. तर ते मला सांगताय का तू पण ये गरबा खेळायला, पण मी म्हटलं नका, तुम्हीच खेळा आणि मी तुमची व्हिडिओ शूटिंग काढते. तर मीच व्हिडिओ शूटिंग काढू राहिले आणि ते ना गरबा खेळतात. तर बघा असं रस्त्याला असल्यामुळे ना सरळ रस्त्यानेच खेळायला लागतो गरबा. माझे नवरात्रातले उपवास पण चालू आहे आणि मी चप्पल पण नवरात्रामध्ये घालत नाही ना, मग मी नाही खेळले गरबा. तर हे खेळताय आणि ते मला प्रत्येक चक्करला सांगतात का ये तू पण जरा वेळ, तर म्हटलं खेळा तुम्ही. आणि त्यांना आवडतं पण गरबा वगैरे खेळायला, किंवा त्यांना लग्नामध्ये वरातीतला नाच वगैरे असतो ते पण आवडतंय त्यांना.
दिवसभर ऑफिसमध्ये एवढं काम करून बघा किती त्यांची एनर्जी आहे का, ते फ्रेशमध्ये खेळू राहिलेत. आणि त्यांचं हे एक मला खूप आवडतं का सकाळी ते ऑफिसला जाताना जशी तयारी करून जातात, संध्याकाळी येऊपर्यंत ते तसेच राहतात, तेवढ्याच तयारीमध्ये राहतात. तर मी त्यांना नेहमीच सांगते का तुम्ही सकाळी जाताना जेवढ्या फुल तयारीत जातात तेवढेच संध्याकाळी घरी येतात, त्याच तयारीमध्ये राहतात. तर हे बघा ते मला सांगताय ये तू पण जरा वेळ. आता यांचा एवढा चक्कर झाला का मग आम्ही घरी जाऊ, कारण पुन्हा दुसऱ्या दिवशी जे काही आपले काम आहे, जे रुटीन आहे त्याच्यामध्ये यायलाच लागतं आहे. रात्री किती उशीर हो झोपायला वगैरे, पण जे काही कामं आपल्याला करायचे असतात ते करायच लागतात. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.